राज्यातील राजकीय वातावरण तापलेलं असताना भाजपामध्ये असंतोष पसरलेला आहे. जुने निष्ठावंत भाजपाचे नेते भाजपाच्या निर्णयाविरोधात जाण्याची शक्यता आहे. विधान परिषदेसाठी उमेदवार देताना भाजपाने बाहेरून आलेले उमेदवार दिले आणि जुने हे फक्त सतरंजी उचलण्याकरता आहेत का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. सविस्तर बातमी बघूया. शेतकरी पाण्यासाठी आत्महत्या करतो तरीही देश कृषीप्रधान म्हणता, लाज वाटली पाहिजे. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांना कैलास नागरे यांच्या बहिणीने सुनावले. दुसरी बातमी आहे, ठाणे महानगरपालिकेला वाळवीने पोखरले, अनेक फाईल्स फस्त, टेंडर घोटाळा आणि 337 कोटींचा बेहिशेबी कारभार समोर येताच नवे भूत उभे राहिले. तणांमुळे 17,000 कोटींचे पीक नुकसान, शेतकऱ्यांना झालंय नुकसान. तण संशोधन केंद्राच्या अभ्यासात धक्कादायक वास्तव समोर आल्याने चिंता निर्माण झाली. विदर्भात दूध उत्पादन वाढवण्याची सुवर्णसंधी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे प्रतिपादन. मदर डेअरीच्या बुटीबोरी स्थित प्लांटच्या कामाचा प्रारंभ त्यांच्या हस्ते झाला. दुधाचे 339 कोटींचे अनुदान सोमवारपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. दुग्ध विकास व्यवसाय आयुक्त प्रशांत मोहोड यांनी काल माहिती दिली. मविआ महायुतीत राजकीय धुळवड, पटोले यांची एकनाथ शिंदे, अजित पवार यांना मुख्यमंत्री पदाची ऑफर, तर हा हास्यास्पद प्रकार आहे. बावनकुळे यांची पटोले यांच्यावर टीका. नवीन कायद्यानुसार मोबदला, उच्च न्यायालयाचा नवीन निर्णय, 39 जमीन मालकांना मिळाला दिलासा, 6 महिन्यांची मुदत. या नवीन कायद्यानुसारच आता शेतकऱ्यांना मोबदला मिळणार. छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ येथे आज भव्य शिवजयंती सोहळा. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि आमदार आदित्य ठाकरे उपस्थित राहणार. मोठा रंगतदार सोहळा, हजारो शिवसैनिक आणि शिवभक्त यामध्ये सामील होणार. विधान परिषद पोटनिवडणूक, भाजपचे 3 उमेदवार जाहीर. संदीप जोशी, दादाराव केचे, संजय केनेकर यांना उमेदवारी. मुख्यमंत्र्यांचे मित्र संदीप जोशींना संयमाचे फळ मिळाले. मुरबाडच्या 4000 शेतकऱ्यांचे पैसे आदिवासी विकास महामंडळाने लटकवले. शिवसेनेचा आंदोलनाचा इशारा. 15,000 क्विंटल भात विकला, पण अडीच महिन्यापासून फुटकी कवडी मिळाली नाही. शिवजयंतीनिमित्त शिवसेनेचा रोखठोक देखावा. कल्याणमध्ये गद्दारांविरोधात ज्वलंत चित्ररथ, दैवताचा अपमान करणाऱ्या हरामखोरांचा निषेध यामधून व्यक्त केलेला आहे.
विरोधी पक्षात आयुष्य काढेन पण नैतिकता सोडणार नाही, सुप्रिया सुळे यांची माहिती. डरपोक मंत्री बायकांच्या आडून बोलतात, सुप्रिया सुळे यांची टीका. मुंबईत आज घुमणार गोरेगावमध्ये भव्य शिवजयंती उत्सव. शिवसेना मध्यवर्ती शाखेचे आयोजन. मुंबईत अनेक ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवजयंती उत्सव साजरा होणार. शिवसेनेच्या प्रयत्नांना यश. मतदार ओळखपत्र आधारशी लिंक करण्याच्या हालचाली. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये खोटे, दुबार, बोगस व मयत मतदार अनेक आढळल्याची स्थिती निर्माण झाली होती. जमीन मोजणी अधिकारी शेतकऱ्यात संघर्षांची चिन्हे. स्वाभिमानीचे अध्यक्ष राजू शेट्टी यांचा आक्रमक पवित्रा, तर शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही, शेट्टींची माहिती. राज्यात पशुगणना 77%वर, मार्च अखेर पूर्ण होण्याची शक्यता. प्रगणक पर्यवेक्षकांची संख्या तोकडी, लवकरच ही पूर्ण संख्या होणार. साखर कारखान्यांकडे 15,500 कोटी थकीत. मागील 4 हंगामांचे चित्र, त्यामध्ये उत्तर प्रदेश आघाडीवर. देशातील साखर कारखाने काय करतायत? लिंबू दरात प्रति क्विंटल 1000 रुपयांची तेजी. उन्हामुळे मागणी वाढली, आवक 50 क्विंटल. अमरावतीत 10 क्विंटलची आवक काल झाली. भाजप आमदार सुरेश धस खोक्याच्या घरी, आईसह पत्नीचा आक्रोश, वन विभागाला दिला इशारा. खोक्याचे घर 2 दिवसापूर्वी वन विभागाने जाळले होते. एमएमसीला मराठीचे वावडे, मतदार याद्या इंग्रजीतून, निवडणूक प्रक्रियेत मातृभाषेचा वापर करण्याची डॉक्टरांची मागणी. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या राजकीय आणि शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.